समाधान हृदयात नाही असा तू हलकट.
असा तू हलकट.
समाधान हृदयात नाही असा तू हलकट.
समाधान हृदयात नाही असा तू हलकट.
पोट भरूनही उपाशीच तू भिकार आहे.
पोट भरूनही उपाशी भिकार आहे.
समाधान हृदयात नाही असा तू हलकट.
समाधान हृदयात नाही असा तू हलकट.
संतुलन तुझ्या मेंदूचे बिघडले आहे.
तुझ्या घडले आहे.
संतुलन तुझ्या मेंदूचे बिघडले आहे.
संतुलन घडले आहे.
गर्दी तेथे द्वेषाच्या किड्यांची आहे.
गर्दी द्वेषाच्या यांची आहे.
विद्वान आहे तू असे काहीही नाही.
वान आहे तू असे काहीही नाही.
विद्वान आहे तू असे काहीही नाही.
वान आहे तू असे ही नाही.
तू अक्कल मला शिकवणे हे योग्य नाही.
मला शिकवणे हे योग्य नाही.
पात्रता कुठलीच नाही तुझ्यात मूर्खा.
ह्यात मूर्खा.
पात्रता कुठलीच नाही तुझ्यात मूर्खा.
पात्रता कुठलीच ह्यात मूर्खा.
सन्मान तुझा मी का करू हा सवाल आहे.
तुझा मी का करू सवाल आहे.
सन्मान तुझा मी का करू हा सवाल आहे.
तुझा का करू सवाल आहे.
पात्रता कुठलीच नाही तुझ्यात मूर्खा.
पात्रता कुठलीच नाही तुझ्यात मूर्खा.
लाज तुला थोडीही कारे वाटत नाही.
तुला थोडीही का वाटत नाही.
लाज तुला थोडीही कारे वाटत नाही.
लाज तुला थोडीही का रे वाटत नाही.
तोंड उघडले की वाटते गटार आहे.
घडले की वाटत गटार आहे.
तोंड उघडले की वाटते गटार आहे.
की वाटत गटार आहे.
लाज तुला थोडीही कारे वाटत नाही.
लाज तुला थोडीही वाटत नाही.
तुला समजावत गेलो मी वेळ खपवली.
समजावत गेलो मी वेळ खपवली.
तुला समजावत गेलो मी वेळ खपवली.
तुला समजावत मी वेळ खपवली.
तुला निरर्थक नेहमी माझे शब्द वाटले.
तुला निरर्थक नेहमी माझे शब्द वाटत.
कळतो केवळ स्वार्थ तुला नालायक आहे तू.
कळतो केवळ तुला नालायक आहे तू.
कळतो केवळ स्वार्थ तुला नालायक आहे तू.
कळतो केवळ तुला आहे तू.
नकोस शिकवू अक्कल मी कसे वागावे.
नकोस शिकवू अक्कल कसे वागावे.
नकोस शिकवू अक्कल मी कसे वागावे.
नकोस शिकवू अक्कल कसे वागावे.
कळतो केवळ स्वार्थ तुला नालायक आहे तू.
केवळ तुला नालायक आहे तू.
लुटून गरिबांना तू मोठा झाला आहे.
झाला आहे.
लुटून गरिबांना तू मोठा झाला आहे.
गरिबांना झाला आहे.
हाय त्यांच्या आत्म्याची तुझ लागेल नक्की.
हाय त्यांच्या आत्म्याची लागेल नक्की.
लुटून गरिबांना तू मोठा झाला आहे.
पूर्ण गरिबांना झाला आहे.
गळे कापले लोकांचे तू गोड बोलुनी, गळे कापले लोकांचे तू गोड बोलुनी.
गोड बोलूनी, गळे कापले लोकांचे गोड बोलूनी.
दहशत सध्या तुझ्या गोड शब्दांची आहे, दहशत सध्या तुझ्या गोड शब्दांची आहे.
दहशत सध्या शब्दांची आहे, दहशत सध्या आहे.
गळे कापले लोकांचे तू गोड बोलुनी.
गळे कापले लोकांचे गोड बोलून.
किती बोलतो खोटे लाज वाटू दे रे, किती बोलतो खोटे लाज वाटू दे रे.
किती वाटू दे रे, दे रे.
राजा तुलाच लांडग्यांनी घोषित केले, राजा तुलाच लांडग्यांनी घोषित केले.
राजा लांडग्यांनी घोषित केले, लांडग्यांनी घोषित केले.
किती बोलतो खोटे लाज वाटू दे रे.
किती बोलतो खोटे लाज वाटू दे रे.
किती दिवस अन्याय असा करणार आहे, किती दिवस अन्याय असा करणार आहे.
किती दिवस अन्याय करणार आहे, किती दिवस असा करणार आहे.
दिवस तुझाही शेवटचा ठरलेला आहे, दिवस तुझाही शेवटचा ठरलेला आहे.
तुझाही शेवटचा ठरलेला आहे, तुझाही शेवटचा ठरलेला आहे.
किती दिवस अन्याय असा करणार आहे.
किती दिवस अन्याय असा करणार आहे.
खोटेपणा कृतीतून नेहमी स्पष्ट दिसतो, खोटेपणा कृतीतून नेहमी स्पष्ट दिसतो.
ती स्पष्ट दिसतो, खोटेपणा तिथून नेहमी स्पष्ट दिसतो.
लावला सैतानाने जरी सभ्य मुखवटा, लावला सैतानाने जरी सभ्य मुखवटा.
सैतानाने जरी सभ्य मुखवटा लावला, सैतानाने जरी सभ्य मुखवटा.
खोटेपणा कृतीतून नेहमी स्पष्ट दिसतो.
खोटेपणा नेहमी स्पष्ट दिसतो.
याला त्याला मागे खेचून पुढे निघाला, याला त्याला मागे खेचून पुढे निघाला.
या मागे पुढे निघाला, याला त्याला मागे पुढे निघाला.
याला कुणी मर्दानगी म्हणणार नाही, याला कुणी मर्दानगी म्हणणार नाही.
याला मर्दानगी नाही, याला कुणी मर्दान नाही.
याला त्याला मागे खेचून पुढे निघाला.
या मागे खेचून पुढे निघाला.
असेच नवनवीन Sher ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.